शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे, ती म्हणजे सर्व शेतकरी ज्या पीक विम्याची वाट बघत होते की पंचवीस टक्के तर भेटला पण पंच्याहत्तर टक्के कधी भेटणार, तर ही सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आदेश आपण सविस्तर त्याची माहिती बघणार आहोत की त्यांनी कोणकोणते आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे, त्यानंतर रक्कम किती दिवसाच्या आत ही शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण शेतीविषयक नवनवीन माहिती सर्वात अगोदर आणि नवनवीन योजनाविषयी माहितीसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला ह्याच चॅनलवर मिळते. त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाची माहिती ही दिलेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या राज्याचे कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या सूचनेचे तंतोतंत पालन बीड जिल्ह्याच्या प्रशासनाने मित्रांनो केलेले दिसत आहे. तर आपण बघितलं तर बीड जिल्ह्यातील एकूण सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये आता मित्रांनो जवळपास पंच्याहत्तर टक्के बघू शकता तुम्ही पंच्याहत्तर टक्के सरसकट पीक विमा रक्कम आता वाटप होण्यास मित्रांनो मंजुरीही मिळण्यात आलेली आहे. हे बघू शकता मित्रांनो, आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या आदेशानंतर मित्रांनो ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. जर तातडीनं बघितलं तर आपण तातडीने पीक विमा कंपन्यांनी याबाबत पीक विमा वितरित करण्याचे निर्देशही बीड जिल्ह्याचे आपले जे जिल्हाधिकारी आहे मित्रांनो बघू शकता तुम्ही दीपा मुगोळ मुंडे यांनी दिलेली आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही दीपा मुगोळ आणि मुंडे साहेब यांनी ही पीक विमा वाटप ताबडतोब झाला पाहिजे असा आदेश पीक विमा कंपन्यांना दिला आहे. याबाबतची अधिसूचनासुद्धा जे काढत असते ना मित्रांनो, अधिसूचना काढणारेच काम जिल्हाधिकाऱ्यांचं असतं, तर त्यांनी अधिसूचनासुद्धा काढलेली आहे. मग ही अधिसूचना काढल्यानंतर फायदा काय, तर मित्रांनो ही अधिसूचना काढल्यानंतर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ आता मदत ही मिळणार आहे असं मित्रांनो बोलले जात आहे. जर आपण बघितलं क्रॉप इन्शुरन्ससाठी अप्रूव्हसुद्धा आता मित्रांनो आलेला आहे वेबसाईटवर. सरसकट पीक विमा पंच्याहत्तर टक्के रक्कम डायरेक्ट म्हणजे मित्रांनो शेतकऱ्यांनी जे बँक खातं जोडलेलं आहे त्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट हे जमा होणार आहे मित्रांनो. डायरेक्ट पंच्याहत्तर टक्के बघू शकता तुम्ही, याच्या आधी जो तुम्हाला पंचवीस टक्के भेटली होती आता डायरेक्ट पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा रक्कम जमा होणार आहे. जर आपण बघितलं मित्रांनो, तीन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र म्हणजे आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांनी मराठवाड्यातील जे आपलं मराठवाडा आहे तेथील दुष्काळी परिस्थितीचा आढावा मित्रांनो घेतला होता. यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यांना दिलेल्या आदेशाचे बीड जिल्ह्यातील प्रशासनाने, बाकी जिल्ह्यातील प्रशासनाने अजून पालन केलं नाही, परंतु बीड जिल्ह्यातील प्रशासनाने जसं मुंडे साहेबांनी सांगितलं तसं तंतोतंत पालन मित्रांनो हे केलेलं आहे. जर मित्रांनो आपण जर बघितलं की जो दुष्काळ पडला होता यामध्ये खास करून नुकसान जर कशात झालं असेल तर मित्रांनो या दुष्काळामध्ये खास करून नुकसान झालं होतं सोयाबीन. त्यामुळे सोयाबीनच्या उत्पादनात अतिशय मित्रांनो घट आलेली होती. त्यामध्ये सोयाबीनचं जेव्हा आपण उत्पादन केलं होतं त्यामध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी तेव्हा संकटात सुद्धा सापडला होता. अशा परिस्थितीत अकरा जिल्ह्यातील तालुक्यामध्ये म्हणजे बीड जिल्ह्यातील अकरा तालुक्यामध्ये पावसाचा खंड चढला होता, त्यामुळे दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली होती तेव्हा आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी ही आदेश दिलेला होता. मित्रांनो, या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना अंतरिम दिलासा देण्याचे काम आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले की तातडीत अंतरिम दिलासा म्हणून बळीराजाला सरसकट पीक विमा वाटप हा लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी सात दिवसाच्या आत महसूल विभाग, कृषी विभाग तसेच पीक विमा कंपन्यांनी एकत्रितपणे सर्वे करून जे काम बाकी असेल ते पूर्ण करून शेतकऱ्यांना जो अहवाल तयार झाला तो ताबडतोब सादर करण्यात यावा आणि अहवाल सादर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्गी केली जाणार आहे. जर आपण विचार केला तर यामधील सत्तेचाळीस महसूल मंडळामध्ये महसूल, कृषी आणि पीक विमा कंपन्यांचे निर्देश जर आपण बघितलं सोयाबीन, उडीद, कापूस आणि मूग या पिकांचे सर्वेक्षण करावे. तसेच सर्व महसूल मंडळातील पावसाचे प्रमाण कमी असल्याचे आढळून आले होते त्या सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम सरसकट मंजूर करण्यात आलेली आहे. आपण जर मित्रांनो या पिकांचा जर विचार केला तर सरासरी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त या पिकांचं मित्रांनो नुकसान झालं होतं असे निकषामध्ये समोरसुद्धा आलेलं होतं. त्यामुळे आता सत्तेचाळीस महसूल मंडळामधील अग्रिम पीक विम्याची रक्कम तर मित्रांनो शेतकऱ्यांना मिळाली होती, परंतु आता राहिलेली जी पंच्याहत्तर टक्के पीक विमा रक्कम बाकी होती ती शेतकऱ्यांना डायरेक्ट लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात वर्गी करण्यात यावे असे आदेश कृषी मंत्र्यांनी हे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे. हे आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे, परंतु सर्वात पहिले अंमलबजावणी बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी मित्रांनो सर्वात अगोदर याची अंमलबजावणी सुद्धा करण्यास सुरुवात केलेली आहे. जर मित्रांनो आपण विचार केला तर सत्याऐंशी महसूल मंडळातील सोयाबीन, मूग, उडीद आणि कापूस या पिकाचे जे नुकसान झाले होते त्याचे पंच्याहत्तर टक्के पीक विमा धनंजय मुंडे यांच्या या तातडीच्या निर्णयामुळे एक महिन्याच्या आत शेतकऱ्यांना मिळणार आहे हे निश्चित झालेले दिसून होते. परंतु त्यामध्ये सर्वात अगोदर मिळणार तो बीड जिल्ह्याला, बाकी सुद्धा महसूल मंडळामध्ये आरामा आरामाने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्गी केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो ही होती संपूर्ण माहिती. जर माहिती आवडली असल्यास चॅनलला पुन्हा एकदा विनंती आहे मित्रांनो सबस्क्राईब करा आणि एक साईट साईटचं बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो धन्यवाद.